Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल वावंजे शेतकरी नामदेव शंकर गोंधळी जमीन खरेदी विक्री प्रकरणी झालेल्या कागदोपत्री अपराध प्रकरणी गोंधळी वारंवार न्यायाच्या प्रतीक्षेत चालू असलेली लढाईवरती काही दिवसात जमीन हरवली नामक चित्रपट काढणार असल्याचे रायगड सम्राटशी बोलताना यांनी सांगितले.
नमस्कार, मी नामदेव शंकर गोंधळी, मुक्काम पोस्ट वावंजे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, गावचा रहिवासी असून मी एक शेतकरी आहे. म्हणजे दीपक कंपनीत कामाला देखील आहे. माझी 3.5 वर्षापूर्वी दिनांक 29/7/2020 रोजीच्या खरेदी खतात फसवणूक केली आहे भ्रष्ट अधिकारी वर्गाने व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी मोठी लाच देऊन अधिकारी वर्गाला सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेसने मी काकांची देखील जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणारी महामार्गाच्या एका कडेची जमीन श्री विक्रांत गिरीश संसारे यांना खरेदी खतात मी 38.70 गुंठे जमिनीचे पैसे घेतलेले आहे असे दाखवून त्यांच्या नावावर 24/12/2021 रोजी श्री विक्रांत गिरीश संसारे यांच्या नावावर झालेले आहे. यात न्याय मिळावा म्हणून 1 व 2 डिसेंबर 2022 रोजी तहसील कार्यालय पनवेल येथे आमरण उपोषण केले होते. तसेच त्यावेळी मला सदर पोलीस स्टेशनचे काजबाने साहेब यांनी मला मदत केलेली आहे व त्यावेळचे रवींद्र दौंडकर साहेब होते, यांनी सांगितले की बाबा जमीन तुमच्या काकांची हडप झालेली आहे, तर काकांनी अर्ज करायला पाहिजे. त्या कामी माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी यांनी 8 पाणी त्यांनी काका वयस्कर झाल्यामुळं त्यांनी त्यांच्या मुलाला अधिकारपत्र दिलेलं आहे 123 2 जमिनीचा. त्यांनी 3 पाणी अर्ज पोलीस स्टेशनला दिलेला आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा म्हणून. आणि परशुराम सीताराम गोंधळी माझे काका यांनीसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालय मेट्रो सेंटर 1 उपविभागीय अधिकारी खरेदी खत रद्द करावे म्हणून, कारण त्यांनी मी सदर जमिनीचा एकही पैसा घेतलेला नाही असे अर्ज आहेत त्यांचे, टाईप अर्ज आहेत, टाईप अर्जावर त्यांचेच आहे. पण आता ते सुद्धा सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने त्यांना सुद्धा त्यांच्या बाजूने करून घेतलेलं आहे. सदर प्रकरण मोठं हे झालेलं आहे. त्या कामी माझे जवळजवळ सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने दिलेले 35 ते 40 लाख रुपये संपलेले आहे. दीपक कंपनीचा 1.5 वर्षाचा पगार बुडालेला आहे. त्यावेळी 85,000 पगार होता मला, आता इन्क्रीमेंट झाले, आता 1 लाख रुपये पगार आहे. म्हणजे हे पगार आता मला वेळोवेळी दांड्या माराव्या लागतात. 46 दिवस दांड्या मारावे लागले त्यावेळी मला बोनस कमी आला, पगार कमी आला. या कामी आता माझा पुढचं पाऊल हे असणार आहे की मला दोन लोक येऊन भेटले का याच्या मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तिथे 46 दिवस उपोषण केलं. त्यावेळी माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी याच्या अर्जावर कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्री योगेशजी म्हसे साहेब यांनी त्यांच्या दोन पाने अर्जावर 6/2/2023 रोजी सही करून शेरा मारलेला आहे व चौकशी केलेली आहे व त्या अर्जाची 26/10/2020 रोजीचे पत्र आता अप्पर जिल्हा दंडाधिकारी श्री संजयजी शिर्के या पत्राचे उत्तर सन्माननीय जगदीशजी शेलकर साहेब, तर यांना पत्र कोणी दिला? पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 यांनी त्यांना पाठवलं. तर गुन्हे शाखेचे आता हे सन्माननीय शेलकर साहेब आहेत, त्यांनी मला ते त्याचं उत्तर दिलेलं आहे माहिती अधिकारमध्ये. त्यांनी सांगितलेलं आहे का सदर 123च्या 2 या जमिनीची चुकीच्या आकार खोडमुळे सदर बाब ही दिवाणी स्वरूपाची आहे, पण ह्या सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने माझ्याच वकिलांना विकत घेऊन, माझ्याच वकिलांना लाच देऊन तिथे एक खोटं अफिडेविट केलेलं आहे. त्याची चौकशी व्हावी, त्याची चौकशी व्हावी त्या अफिडेविटची. कारण माझी काकांची जमीन मी विक्री केली असं सातबारा केलेलं आहे, पण तर काकांचं वाटणीपत्राचं क्षेत्र पान नंबर 415वर नमूद आहे. हे तर श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर झालेलं आहे. मग काकांना जमीन उरली कुठे? तर काकांना मी विक्री केलेल्या 24/8/2020 रोजीचा सातबाऱ्याची वाढीव सातबारा, बोगस सातबारा एक करून दिलेला आहे. वाढीव सातबारा, जमीन तर अस्तित्वातच नाही. या कामी मी जवळजवळ 6 वेळा महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या पत्रकार परिषदा तहसीलदार कचेरीच्या पायरीवरच 3 वेळा, एक वेळा अलिबाग अंतिम साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अंतरे साहेब भवन यांच्या काँग्रेस भवनमध्ये, एक वेळा काँग्रेस भवन पनवेल येथे, हां, एक वेळा माझ्या शेतावर इंटाळे येथील आयोजित केली होती. संपूर्ण पत्रकार परिषदेचं आमंत्रण सर्व कार्यालय, तहसीलदार, उपविभागीय कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, हे सगळ्यात माझ्याकडे कागद आहेत. या अशा 80 पानांच्या माझ्याकडे 50 फाईल झालेल्या आहेत. हे असा हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला, याला तर तुम्ही व्यवहारच करू नये याच्याबरोबर जमिनीचा, कारण हा फसवत आहे लोकांना, गरीब शेतकऱ्यांना. माझ्या आता माझ्याकडे 2 पैसे आहेत म्हणून मी हे करतो सगळं. पत्रकार परिषदा, बॅनर लावणे, मोठे मोठे बॅनर लावलेत. नाही नाही, नाही काय यांना मला कंपनीने कामाला परत घेतला 2.5 वर्षानंतर. माझे आदरणीय जे के पाटील साहेब ते त्यावेळी हयात होते, त्यांनी मालकांना सांगून, सचिन भाऊंना सांगून, सचिन भाऊ माझे युनियनचे अध्यक्ष आहेत, त्यांना सांगून त्यांनी मला 2.5 वर्षानंतर परत कामाला घेतला. त्यामुळे मी बॅनर वगैरे लावू शकतो, कारण हे गरीब लोकांना असे फसवत आहेत. आणि काँग्रेस भवन पूजा चव्हाण यांच्या वेळी ते मला जमीन परत करायला तयार झाले, पण ते नुसते बोलतात, काय करत नाही. या कामी आता माझं पुढचं पाऊल असं असणार आहे का मला दोन पार्ट्या येऊन भेटलेल्या आहेत का या घटनेवर आम्ही एक पिक्चर काढतो. तर मी सांगितलं, माझ्या घरातलीच माणसं आहेत, मी काय त्याला नकार देत नव्हतो, पण आता मला ते काढावं लागेल. 11 जुलै 2024 रोजी माझी कोर्टाची तारीख आहे. तोपर्यंत जर हे झालं नाही तर मी ते पिक्चर पण काढणार आहे, जमीन चोरीला गेली. या कामी माझा भाऊ कोलपचे जे. के. पाटील साहेब, कोलपचे लक्ष्मणदादा पाटील यांनी मला खूप मदत केलेली आहे आणि त्यांची मुलं जे. के. पाटलांची संजोग आणि सम्राट हे सुद्धा मला मदत करत आहे. तिथे एक बॅनर लावलेला आहे, ते काढायला गेले होते, या भल्लानेच पाठवले असतील कदाचित. नाव सांगितलं का होर्डिंग दुर्घटना, पण त्यांच्या जागेत आहे बॅनर तो, त्या भावाने माझ्या काढून दिला नाही. या कामी मला ते मदत करत आहेत. हां, तर आता माझा 11 जुलै 2024 रोजीच्या कोर्टात केस आहे, दिवाणी दावा. यापर्यंत त्यांनी मला न्याय दिला नाही प्रशासनाने, कारण प्रशासनाकडे मी रायगडमधील पत्रकारांच्या दोन वेळा पत्रकार परिषदा, महाराष्ट्रातील पत्रकार बंधूंच्या सहा वेळा पत्रकार परिषद, एवढं करून सनी प्रशासन माझ्याकडे लक्ष देत नाही. तर मला आता ते पिक्चरच काढावं लागेल, जमीन चोरीला गेली.